मी सुप्रीम कोर्ट चे आणि सुप्रीम कोर्ट चे वकील संघाचे औरंगाबादचे वकील संघ आणि औरंगाबाद कोर्टाला मी हे करते धन्यवाद मा, आहे माझं ह्या सर्वांनी मिळून मला न्याय दिला आणि दिल, दिलाय म्हणून मी मला विश्वास आहे कोर्टावर आठ महिने दिवस झाले माझ्या मुलासाठी मी रात्री डोळे फोडते मी किती वेळा पोलीस स्टेशन मध्ये गेले किती वेळा जिल्हा परिस्थिती गेले एस पी ऑफिसला कुणी <पुनी> माझ देतलं नाही आजूपर्यंत कुणी आम्हाला आधार दिला नाही कुठल्या पोलीस प्रशासन आम्हाला आधार दिला नाही कुठल्या एस पी आधार दिलेला नाही प्रत्येक बारला आम्हाला आमचं ऐकून घेतलं नाही म्हणून आठ महिने झालं ह्या सरकारनं दखल घेतलं नाही आज सरकारनं गरीबाला न्याय देत नाही तर आमिरला देते का मोठ्याला न्याय देते का आणि मोठ्यावर अन्याय करत नाही सरकार गरीबावर अन्याय करतय आजच्या सरकाराला काय करायचंय म्हणून माझं एकच मागणी माझ्या लेकराला माझा लेकरू वकील होत होता तीन वर्षापासून परभणीत होता तीन वर्षापासून माझा लेकरू इतर पूर्ण बाबासाहेबांचा माझ्या लेकराला अभ्यास होता असल्या माझ्या लेकराला ह्या सरकारने धरून मारलं हे सरकार आरोपी आहे पोलीस प्रशासन बी आरोपी आहे आणि हे मंत्री बी आरोपीच आहे कसा आरोपी प्रत्येक गुन्हेगाराला साथ देत नाही गुन्हेगारावर अन्याय करताय सरकार आणि प्रत्येक गावाहून जाऊन मुंबईला जात आहे रिपोर्ट आणता खोट कुठून पण खोटे खोटे रिपोर्ट मागवतय आणि सत्य खऱ्या रिपोर्टाला माग दड हे माझा सरकारवर आजूपर्यंत विश्वास नव्हता माझा विश्वासच होता शंभर टक्के कोर्टावर विश्वास होता मला आज आई वडील कोर्टच होईल आणि माझ्या पाठीशी मागे पाठी मागे बाळासाहेब आंबेडकर एक भाऊ म्हणून खंबीरपणे बहिणीच्या पाठीमागे उभारून मला न्याय दिले म्हणून मी बाळासाहेबांची आभारी आहे कोर्टाचे आभारी आहे आणि वकील संघाचे पण मी आभारी आहे आणि पत्रकार बंधू माझ्या बहिणी सर्वांची मी आभारी आहे पण मला भरपूर मदत केली माझ्या लेकराला सरकारने न्याय अजूनपर्यंत दिलेला नाही आता जे जे आरोपी आहेत सरकार असो मंत्री असो कुणी असो त्यांना लवकरात लवकर आरोपी करा त्याला कटोरात कठोर शिक्षा द्यावा हीच माझी मागणी आहे आणि असं परत कुण्या कुणाबावर अन्याय व्हायला नकोय कुण्या लिकरू जायला नकोय आणि कुणी आईवर वडलावर येऊ नये आणि असं कधीच घडू नये संविधान जिंदाबाद हाय गरीबासाठी संविधान हाय